दानशूर उद्योगपती स्वर्गीय रसिकलाल माणिकचंद धारीवाल यांच्या जयंतीनिमित्ताने जळगाव येथील दीपस्तंभ फाउंडेशनचे प्रमुख यजुर्वेंद्र महाजन यांचे जगायचं कशासाठी या विषयावर शिरूर येथे व्याख्यान झाले. आपल्या शैलीत व मधुर वाणीने श्रोत्यांना मंत्रमुग्ध करत खऱ्या अर्थाने जगायचं कशासाठी हे पटवून देत अनेकांना भावनिक करणाऱ्या व्याख्यानाला हजारो श्रोत्यांनी उपस्थित राहून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी आपला आवाजशी बोलताना यजुर्वेंद्र महाजन यांनी सर्वांना आवाहन केले. ते म्हणाले की देशभरातील दिव्यांग बांधवांच्या शिक्षणासाठी व त्यानंतर त्यांना नोकरी व्यवसायासाठी स्वतःच्या पायावर उभे करण्यासाठी दीपस्तंभ फाउंडेशन काम करते. देशातील सर्व दानशूर व्यक्तींकडून यासाठी मदतीची गरज असते. लोकांनी त्यासाठी प्रयत्न करून एका चांगल्या कामाला मदत करावी. यावेळी आर एम डी ग्रुपचे संचालक व शिरूर नगर परिषदेचे सभागृह नेते प्रकाश शेठ धारीवाल, त्यांचे कुटुंबीय व त्यांचा संपूर्ण मित्रपरिवार उपस्थित होते. या बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूया.
श्रद्धेय रसिकलालजी धारीवाल यांच्या स्मृतीत आज एक कार्यक्रम इथे व्याख्यानाचा माझा घेतला होता. मी यजुर्वेंद्र महाजन, दीपस्तंभ फाउंडेशन जळगाव. आणि श्रद्धेय रसिकलालजी धारीवाल यांच्या स्मृतीत आज माझं व्याख्यान इथे रसिक कलामंच यांनी आयोजित केलं होतं. हजारो लोकं आली होती. त्यातून दिसून आलं की त्यांच्याप्रती किती प्रेम लोकांच्या मनात आहे. माननीय प्रकाशजी धारीवाल सुद्धा प्रमुख अतिथी म्हणून आज होते आणि हजारो लोकं जे आलेत, मला त्याच्यात प्रचंड उत्साह दिसला. मला एवढंच सांगायचं आहे की अशी महान माणसं ज्या भूमीत जन्माला येतात तशी माणसं पुढे त्या भूमीत जन्माला आली पाहिजे. त्यांचा आदर्श घेऊन, त्यांची स्वप्न घेऊन पुढे जगलं पाहिजे आणि त्यासाठीच हे कार्य आता पुढे हाती घ्यायला पाहिजे की त्या विचारांचा प्रसार कसा होईल. त्यासाठी सुरुवात झाली आहे. पहिलं वर्ष होतं आणि हा काम खूप पुढे जाणार. मी या कामाच्या कायम सोबत आहे. धन्यवाद.
आपण जे दीपस्तंभ चालवता, तर आपण काय आवाहन कराल दीपस्तंभासाठी?
देशातल्या दिव्यांग आणि अनाथ मुलांना तुमच्या आमच्या मुलांसारखंच प्रेम, प्रोत्साहन आणि प्रशिक्षण मिळालं पाहिजे, त्यांना संधी मिळाली पाहिजे, याच्यासाठी आम्ही काम करतोय. दरवर्षी तीन चारशे मुलं आम्ही सोबत घेतो ज देशभरातली आणि पुढे जातो. तुम्ही सगळे या कामात सहभागी व्हा. आपण एक सुंदर देश असा निर्माण करू ज्या देशात फक्त तुमची आमची मुलंच चांगलं नाही जगत, ज्यांना कोणी नाही, ज्यांना हातपाय नाही, ज्यांना निसर्गानेच नाकारलंय, अशी मुलंसुद्धा चांगलं जगण्याचा हक्क आहे आणि ते अर्थपूर्ण आपलं जीवन करण्यासाठी आपण काम केलं पाहिजे, असा मला सगळ्यांना संदेश द्यायचा आहे. धन्यवाद.
Thank you.